नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथा सागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 15 बघणार आहोत. तर मित्रांनो, मनुष्याच्या अंतःकरणात स्वामी भक्ती दृढ झाली की धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ माणसाला प्राप्त होतात. मंगळवेढ्यात श्री महाराजांचा वास असताना त्यांच्या विचित्र लीला पाहून गावकरी त्यांना वेडा म्हणत असत, परंतु लोकांमध्ये कधी प्रसिद्ध व्हावे असा विचारही स्वामींच्या मनात येत नसे. स्वच्छेने वागत असताना लोक काय म्हणतील याला त्यांच्या दृष्टीने महत्त्व नव्हते. ते कोणाशीही बोलत नसत, कोणाच्याही घरी जात नसत. लोक दुत्तरे करत, नाही नाही ते बोलत, पण त्याचा कधीही त्यांनी राग मानला नाही. ऊन, थंडी, वारा, पाऊस यांची त्यांना कधी भीती वाटली नाही. नेहमी एकांतस्थानी अरण्यातच त्यांचा मुक्काम असे. तृप्त मनाच्या या योग्याला अरण्य व नगर सारखेच होते, परंतु हा वेडा नसून परमेश्वराचा अवतार आहे, साधू रूपाने वावरतो आहे असे ज्यांना वाटत असे ते मात्र स्वामी भक्तीत रममाण होत असत. लोक त्यांच्या भक्तांना हसत, पण त्यांनी आपला मार्ग सोडला नाही. त्यावेळी मंगळवेढ्यास बसप्पा तेली नावाचा एक माणूस राहत असे. घरी 18 विश्वे दारिद्र्य असल्यामुळे तो परिस्थितीने अतिशय गरीब होता. कबाड कष्ट करूनही दोन वेळचे कसे भागवावे हा प्रश्न त्याला नेहमी पडत असे. एके दिवशी सहज फिरता फिरता अरण्यात गेला असता दिगंबर अवस्थेतील श्री स्वामी काट्याची शय्या करून त्यावर निवांत झोपलेले आहेत हे दृश्य त्यास दिसले. ते पाहून त्यास आश्चर्य वाटले व कोणीतरी योगी आहे असे जाणून त्याने तात्काळ लोटांगण घातले. हा साधू ईश्वराचा अवतार आहे ही त्याच्या अंतरंगी जाणीव झाली. अष्टभाव दाटून आले आणि पुन्हा पुन्हा श्रीचरण माथा ठेवत या दासाकडे आपण कृपादृष्टीने पाहावे अशी प्रार्थना करू लागला. स्वामी चरणांचा स्पर्श होताच त्यास ज्ञान प्राप्त झाले आणि हात जोडून मुखाने श्रींचे स्तुतिगान तो करू लागला. त्याची ती प्रेमळ भक्ती पाहून श्री महाराजांना अपार आनंद झाला आणि त्या क्षणी महाराजांनी त्याचा वरदहस्त बसप्पाच्या डोक्यावर ठेवला. त्या वेळपासून बसप्पाचे मन श्रीचरण लागले. अहोरात्र अत्यंत आनंदाने स्वामी सेवेत तो मग्न असे. श्री महाराज जातील तेथे हाही त्यांच्या समवेत जात असे. त्याची ती कृती पाहून लोक त्याची निंदा करीत. हा संसार सोडून वेड्याच्या नादी लागून स्वतःही वेडा झाला आहे, घरदार विसरला आहे असे म्हणत. बसप्पाच्या पत्नीच्या कानावर या गोष्टी जेव्हा जात होत्या तेव्हा ती, आधीच आम्ही दरिद्री, त्यातच मोलमजुरी करून जगत आहोत, जर घरातील कर्ता माणूस वेड्यासारखा करू लागला तर आम्ही काय करावे? आमचे घर बुडाले हो बुडाले असा म्हणत आक्रोश करीत. बसप्पा घरी आल्यावर त्यास उन्मत्तपणे बोलत, जाब विचारत. पण बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त असल्यामुळे त्यास जनमानसाची चाड उरली नाही आणि संसाराची भीतीही उरली नाही. अशा प्रकारे काही दिवस गेल्यानंतर काय घटना घडली ते मित्रांनो ऐका. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवेत मग्न असताना रात्र कधी झाली हे त्याला कळलेच नाही. घोर अंधार दाटून आला. चित्तमुळी श्रीचरण एकरूप असल्यामुळे भीतीचा कवलेशही त्याच्या मनी नव्हता. रात्रीचे 2 पहर उलटल्यानंतर स्वामी उठून चालू लागले. बसप्पाही त्यांच्या मागे निघाला. चालता चालता स्वामींनी अधिकच घोर अरण्यात प्रवेश केला. क्रूर श्वापदांचे ओरडणे कानी पडू लागले. घनदाट वृक्ष, त्यातच अंधार, समोरचा मार्ग दिसत नव्हता. पायात काटे खुपत होते. परंतु वृत्तीच स्वामी चरणी जडली असल्यामुळे बसप्पास देह भानही नव्हते. त्याचवेळी समर्थांनी एक लीला केली आणि त्याचवेळीस असंख्य सर्प त्या ठिकाणी प्रकट झाले. सभोवती असलेला भूभाग त्यांनी व्यापून टाकला. पायांना सर्पांचा स्पर्श झाल्यावर मात्र बसप्पा भानावर येऊन पाहू लागला. तेव्हा सर्पांच्या समूहाचे समूह दिसू लागले. झाडावर सर्प, फांद्यावर सर्प, मागं सर्प, पुढे सर्प, सगळा परिसर हा सर्पमय दिसू लागला. ते दृश्य पाहून बसप्पाचा भीतीने थरकाप उडाला. तेव्हा मधुर शब्दांत त्याला धीर देत श्री स्वामी म्हणाले, घाबरू नकोस, जितके पाहिजे तितके सर्प निशंक मनाने उचलून घे. आज तुझा भाग्योदय झाला आहे. श्री स्वामींचे ते शब्द कानी पडताच बसप्पानेही भीती झटकून त्वरेने आपल्या अंगावरचे वस्त्र एका सर्पावर टाकून नीट उचलून काखेत धरला. त्या क्षणी सर्व सर्प गुप्त झाले. त्यानंतर दोघेही गावात आले. समर्थांसहित बसप्पा एका देवळात विश्रांतीस बसला असता अतिशय उत्कंठेने त्याने आपले वस्त्र सोडून पाहिले तर त्यात साप नसून सोन्याची लगड असलेले दिसू लागले. ते नवल पाहून बसप्पास कमालीचे आश्चर्य वाटले. त्या क्षणी श्री स्वामी समर्थांच्या चरणी माथा ठेवीत कृतज्ञतेने दोन्ही डोळ्यांमध्ये दाटून आलेले प्रेमाश्रू बसप्पाने स्वामी चरणांवर अभिषेक घातला. त्याचा तो भाव पाहून श्री स्वामी समर्थ अर्थात श्री यतिवर्य महाराज म्हणाले, बसप्पा, आता घरी जाऊन सुखाने संसार कर, बायका मुलांचे संगोपन कर, सुखी राहा. श्रींचा निरोप घेऊन बसप्पा आनंदाने घरी गेला. घडलेला सर्व वृत्तांत त्याने पत्नीच्या कानावर घातला. तीही सुखावली. समर्थ कृपा झाली असता दुःख दारिद्र्य उरतच नाही आणि बसप्पाची गोष्ट याची साक्षी आहे. समर्थांचा हा निस्सीम भक्त संसार सुख उपभोगीत असता अहोरात्र अत्यंत आनंदाने श्री स्वामी समर्थांचा अखंड जप करीत असत.
पुढील अध्यायात स्वामी सुतांचे चरित्र सांगावारी अत्यंत सुंदर कथा मित्रांनो आपल्यास सादर केली आहे. मन स्थिर व एकाग्र करून पुढील कथा ऐकावी ही विनंती. ज्यांच्या दर्शनाने पाप ताप दैन्याचे निरसन होते त्या चरणकमलांचे अत्यंत प्रेमाने विष्णू शंकराचे ध्यान करतो. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ म्हणजे स्वामी लीलांचे विलक्षण प्रखरण आहे. प्रेमक भक्तांनी अत्यंत आनंदाने व आदराने ह्याचे श्रवण करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा 15वा अध्याय येथे समाप्त होतो. तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.